नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार.
आणि आपण जाणून घेऊ शेतकरी बंधू संघ की आपलं जे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे बुरशीजन्य आणि कांद्याची ही जी साईज झालेली आहे, जम्बो साईज झालेली आहे बघा, आणि कांद्याला मुळ्या वगैरे, कांद्याला पत्त्या खूप आहेत. तर आपण हे जे खत घेतलेलं आहे बायोलॉजिकल बुरशीजन्य, हे किती वर्षापासून घेत आहे?
हां, चार ते पाच प्लस चालू आहे आमचं आणि बाकीचं सेंद्रिय खताचं काही गरजच पडत नाही.
हां, म्हणजे चार पाच, बरोबर. आता चार पाच वर्षापासून हे आपलं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरताय आणि आज मी या गावी अद्रकसाठी जे बायोलॉजिकल फर्टिलायझरची ऑर्डर होती जवळजवळ जातेगाव टेंबीमध्ये, आणि मी या भागात आल्यामुळं आलो की यांचे कांदे कसे निघालेले आहेत, उन्हाळी कांदे, त्याच्यासाठी मी आज चाळीवर आलो होतो आणि त्यांची माझी भेट झाली. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की चालू वर्षी किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज निघाला आणि कांद्याला चालू वर्षी कसा रिपोर्ट आला. तर तुम्हाला काय वाटतं, हे जे कांद्याला तुम्ही खत टाकलेलं होतं याचा रिपोर्ट कसा वाटला तुम्हाला?
हां, एक नंबर मस्त रिपोर्ट.
तर ॲव्हरेज ॲव्हरेज
ॲव्हरेज पण अं, दीडशे प्लस बसतं, एकशे सत्तर एकशे ऐंशी असं बसतं एकरी.
म्हणजे दीडशे, जवळजवळ दीडशे एकशे ऐंशी पर्यंतचा ॲव्हरेज बसलेला आहे आणि कांद्याची साईज आहे, कलर क्वालिटी एकदम चांगली आहे आणि वा आणि गोल्टी साईज नाहीच आहे.
हा, आणि गोल्टी साईज कमी होऊन जाते, साईज असं
जर बघितलं तर कांद्याचं बघा तुम्ही, त्याच साईडला चाळ लोड आहे, त्याचे पण कलर एकदम कलर क्वालिटी साईज पण एकदम जबरदस्त आहे.
कलर आणि साईज पण.
आज हा जर बघितला तर एकदम जम्बो माल झालेला आहे, बघू शकताय तुम्ही जवळून. तर ज्या शेतकरी बंधूंना बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरायचं असेल तर आमचं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आमचा संपर्क आहे nine zero double one double three nine zero double six. आणि आता अद्रक या पिकावर इथून पुढं समजा ऊसासाठी, त्याच्यानंतर कापूससाठी, असा अनेक पिकासाठी जर तुम्हाला फर्टिलायझर पा पाहिजे असेल आणि अद्रकसाठी पाहिजे असेल बेसल डोस, तर बायोलॉजिकल बुरशीजन्य खत जर टाकायचं असेल तर आज अद्रकची सडगाण कमी होईल.
आहे.
आणि असे अनेक शेतकऱ्यांना आपण दिलेलं आहे. इथं वैजापूरच्या पंचक्रोशीमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी वापरलेले आहे, त्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूब चॅनलवर, तुम्ही त्याच्यावर जाऊन बघू शकताय आणि एकदा तुम्ही अवश्य वापरून बघा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बंधू.